तुम्हाला माहिती आहे का ओल्या तुरीच्या दाण्यांपासून इतकी सुंदर आमटी बनू शकते की जी तुम्ही भाताबरोबर भाजी म्हणून आणि आमटी म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर चला बघूया त्यासाठी काय.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka आहे माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी तुरीच्या दाण्यांची आमटी घेऊन आली आहे. बघा आता हिवाळा चालू झालाय आणि सगळीकडेच तुरीच्या शेंगा यायला लागलेत. मग आपल्याला कधीतरी असं वाटतं ना, आपण भाजी नको काहीतरी वेगळं करावं, मग आमटी पण आणि भाजी पण तुम्ही दोन्ही पद्धतीने खाऊ शकता. तर चला बघूया आपण त्यासाठी काय काय लागतं.
बघा तुरीच्या दाण्यांच्या शेंगा यायला लागल्या आहेत. तर आज आपण इथं तुरीच्या दाण्यांच्या शेंगांची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण इथं ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता त्या दाणे त्यातले काढून घेऊया. बघा दाणे काढून झालेले आहेत. एक वाटी जवळजवळ दाणे झालेले. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, तेल, जिरं, मोहरी, हिंग, तसंच चवीनुसार मीठ, हळद, कांदा, टोमॅटो, खोबरं लागणार आहे आणि पाणी. तर चला सगळ्यात अगोदर आपण तेल गरम करून घेऊया आणि आपण जे तुरीचे दाणे काढलेत ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्याच्या अगोदर आपल्याला हिरवी मिरची, लसूण हे छान तेलावर परतून घेऊया. आपण हिरव्या मिरचीवर ही आमटी करतोय आणि ही विदर्भ स्पेशल आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे भाजीला काही ऑप्शन नसेल किंवा आमटी करायचा कंटाळा असेल तर एकच हे बनवायचं. छान चपाती भात त्याच्याबरोबर खाल्ला जातो. आता एक कांदा घेतलाय, तो टाकूया ह्या तेलामध्ये आणि खोबरं घेतलंय थोडंसं, ते सुद्धा ह्या मिरची आणि लसूण बरोबर हे कांदा आणि खोबरं छान भाजून घेऊया. आपलं आमटीला लागणारं हे वाटण आपण तयार करतोय. बघू शकता आपलं इथं वाटण जे लागणार आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटण काढून घेऊया. बघू शकता झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचंय. थंड करून घेऊया आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हे वाटून घ्यायचे. त्याच भांड्यामध्ये अजून मी थोडंसं तेल टाकते, अर्धा पळी, आणि आपण जे धुवून घेतले तुरीचे दाणे ते छान भाजून घ्यायचे. जोपर्यंत ते त्याला असे डाग पडतात ना भाजलेले, तसे होत नाहीत तोपर्यंत ते भाजून घ्यायचे खरपूस असे, तर त्या आमटीला खूप छान चव येते. बघू शकता आता मी छान ते छान भाजत नाहीत तोपर्यंत व्यवस्थित त्याला भाजून घेते. बघू शकता आता आपले दाणे सुद्धा तयार झालेत. त्याला बघा असे असे काळे दाणे दिसायला लागलेत. आता आपण हे वाटण जे थंड झाले ते थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते वाटून घ्यायचे. त्याच्यामध्येच मी हे भाजलेले दाणे सुद्धा पहिले वाटून घेते तसेच आणि नंतर पाणी टाकायचे. ओबडधोबड वाटायचे, खूप जास्त बारीक गाळ नाही करायचा. आता हे पहिलं वाटून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. बघू शकता झालेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून पहिलं घेऊया आणि परत एकदा वाटून घेऊया. आपलं इथं वाटून झालेले बघू शकता, खूप जास्त बारीक नाही केलं, ओबडधोबड आहे. आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. पॅनमध्ये मी इथं दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकते मी पहिली, जिरं हे प्रत्येकी मी एक एक चमचा घेतले, छोटा एक चमचा. आता हे छान तडतडून द्यायचे आपल्याला.
आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलाय मी, ते छान ह्या तेलामध्ये मऊ होसपर्यंत भाजून घेऊया ते टोमॅटो. आता आपण जो मसाला तुरीचे दाणे वाटलेत ते आपल्याला ह्या तेलावर टाकायचे, बघू शकता. आता त्याच्यामध्येच हळद टाकून आता व्यवस्थित आपण हे भाजून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय. तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही साधं ठेवणीतलं कोणतंही तिखट टाकलं तरी चालेल. बघा आपण जे तुरीच्या दाण्याच्या आमटीचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित छान भाजून घेतले. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पहिलं थोडं पाणी टाकून घेते आणि तुम्हाला ही ग्रेव्ही आमटी म्हणजे किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बघू शकता अजून थोडं पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये. आता मीठ टाकूया चवीनुसार, व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपल्याला एक ते दोन उकळी आणून द्यायची त्याला छान आणि गरमागरम आपली आमटी इथं तयार होणार आहे. तुम्हाला पाणी तुम्हाला मगाशी म्हटलं तुम्हाला घट्ट हवे पातळ हवे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आणि मोस्टली थो थोडीशी घट्ट असते, खूप जास्त घट्ट नसते आमटी, म्हणजे भाजीचं आणि आमटीचं दोन्ही काम करते. आता हे आपण त्याला उकळी येऊन देऊया आणि अशी ही गरमागरम वाफळलेले भातावर आपण ही आमटी खायची, अफलातून लागती. तुम्ही चपाती भाकरी भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा ट्राय करा. वेगळं काहीतरी डाळ आणि भाजीपेक्षा वेगळं काहीतरी ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आता थंडीच्या सीझनमध्ये प्र सगळीकडेच तुरीच्या दाणे येतातच, तर तुम्ही हे नक्की वेगळ्या पद्धतीचं ट्राय करा आणि कशी झाली होती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कशा वेगळ्या वेगळ्या रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. तुमच्याकडे जर एखादी रेसिपी असेल तर तुम्ही नक्की मला पाठवा आणि सांगू शकता की अशा पद्धतीने बनवा, मी नक्की ते बनवायचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही कुठून बघताय, कोणत्या एरियातून बघताय नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, आवडत असतील तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
मी दाखवलेल्या तुरीच्या आमटीची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.